Hello friends, welcome back to my channel. तर हा आहे आमचा आज सकाळचा नाश्ता. मस्त तांदळाचे पोळे आणि बटाट्याची भाजी.
अर्नाळा किल्ला.
एवढं हळू
इकडं
सांग पटकन, कुठे चाललोय? अरे
किल्ला चालला, अर्नाळा किल्ला, अर्नाळा किल्ला.
किती लाजते बघ ती, तू सांग.
अर्नाळा किल्ला असं बोलायचं.
हा, कुठे चाललोय ते बोल पटकन.
अर्नाळा किल्ला.
अर्नाळा किल्ल्यामध्ये चाललोय आम्ही, समुद्रावर है ना.
समुद्र.
आणि हा बघा हिरो बघा. ए रियो, कुठे चालला बाबू? या
अरे ड्रीम वर्ल्ड, ड्रीम वर्ल्डचे काका आलेले आहेत.
ड्रीम वर्ल्डचे काका सगळे रेडी झाले तिकडे. सगळ्यांनी हाय हाय हाय, गुड्डी हाय. चलो, ड्रीम वर्ल्डचे काका आलेत.
ड्रीम वर्ल्डचे काका, चला लवकर आम्हाला सोडा.
चलो, सगळेजण रेडी झालेत आणि आता निघालोय किल्ल्यामध्ये.
अर्नाळा किल्ला.
चला तर किल्ल्यात जाऊन भेटूया.
अर्नाळा किल्ला.
येस, अर्नाळा किल्ला. आता तिकडे म्हणजे कुठे?
मी पण तिकडेच चाललो. अर्नाळा किल्ला.
अर्नाळा किल्ल्यात.
उलटा
वाव, हे आहे बोराचं झाड. मला वाटलेलं पहिल्यांदा काय वेगळंच आहे. वाव, मी फर्स्ट टाइम बघितलं हे.
काढशील हा?
नाही, हे काढायचे ना आपण,
खायच्या खाण्यासाठीच काय
पण ते पिकले नाहीयेत, कच्चे आहेत.
मोठे होतात एवढे.
वाव यार, ही बोराची ओरिजिनल वाल्या बोराची झाड आहेत. म्हणजे ती आंबट गोड असतात ती नाही, ही खरी बोर आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे मोठे नाही.
हे नारली बोर. काढ
वाव, ते काढ नाही एक विजय.
हम्म.
काय नाही, कोण नाही म्हणणार, आपण पाहुणे पळायचं.
काढ ना ध्रुव का.
हे इकड फक्त एक, हा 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 जो मोठं दिसतोय ना, काय ना, एकच एकच काढ.
कच्चा वाटते ना मम्मी, काढ बघ.
ए चोर चोर चोर,
एक आम्हाला कोण नाही.
काय काढताय? ए नाही नाही. वाव यार, हे बोराचं झाड मस्त. किती बोरं लागली आहेत वरती. मला कोणाचं आहे माहिती नाही, आम्ही चोरून एक काढलाय, पण चोरलं नाही.
बरं आहे ना?
इथे बघा बसलेत ते काका, त्यांनी बघितलंय आम्हाला काढताना.
चांगलं आहे ना? अजून पिकले ना वाटते ना?
मस्त.
मस्त बरं आहे.
अरे मस्त आहे ते यार.
काय नाही काढत, पण थोडं अजून व्हायचं.
यांनी सांगितलं काढू नको, मला बोरच नाही.
काय ग काढ बिचारी.
ऍपल बोर आहे.
मस्त कळत.
हा, ते ते.
हे ते चोर तिकडे काढून माझ्या हातात देऊन पळाले. एका रिक्षात नेहमीसारखं गर्दी करून सगळे चाललेत. ए छान आहे.
नाही, पण ते व्हाईट अजून
<laughs> कसा आहे तो? हाय हाय हाय. तुम्हाला कोणी दिली बोर?
दिलं मी दिलं.
ओ बसा, सीट घ्या, ज्याची त्याची सीट घ्या.
ज्याची त्याची सीट घ्या, सीट डोक्यावर घ्या आणि बसा.
काय रिक्षा भरली तुम्ही? नाही, तुम्ही गाडीवर होतात ना.
आपण वरती भाऊ. तुम्ही बसलात की संपली रिक्षा.
मी द्या मग कुठं
अरे चप्पल रेली. ओय एक काम कर, याच्या पलदा या सोफ्याखाली चप्पल हे लांबे आई टिटो आहेत बघ, टिटो.
नेहमीप्रमाणे आपल्या रिक्षात भरपूर जास्त माणसं झालेली आहेत. किती लोक आहेत झाली? नऊ जण आहेत ना आपण?
हा.
या पाठीमागे तीन बसलेत, दिसतायत का?
ए दा, आतमध्ये बिसलेरी पाणी भेटेल का? इकडूनच घ्यावं लागेल.
हाय.
भेटेल ना?
नाही, दोघीच आहेत आम्ही.
तुम्हाला पकडायला सांगते मी पोलिसांना, पण आम्ही पोलीस बरोबर घेऊन चाललोय.
My phone is my didi is phone करिंग. पोलीस कुठे गेले?
पोलीसवाले गाडीवर.
आपली बाटली घ्यायची.
हे बघा, बोर चोरण्यासाठी प्रयत्न करतायत.
चोर पोलीस चोर झाले.
आणि इकडे बसलेत ते काका. नाही, चांगली आहेत, एक काढा.
माझी गाडी पण का तुझी गाडी खाऊ.
चलो बाय बाय. तुम्ही या, बाय बाय.
बाय.
इथे आम्ही एकाच रिक्षातून सगळेजण ॲडजस्ट करून बसलो होतो आणि निघालोय. आणि माझे मिस्टर आणि भाऊजी बाईकवर येत आहेत मागून. तर इथला रस्ता बघा, रस्त्याच्या आजूबाजूने मस्त नारळाची झाडं आहेत. असं वाटतं की कोकणातच आलो आहे. म्हणजे हे विरारमध्ये खूप आतमध्ये गाव आहे अर्नाळा म्हणून. आणि इथे सुद्धा लोक शेती वगैरे करतात आणि सगळं गावसारखंच आहे वातावरणसुद्धा, झाडंसुद्धा आणि मस्त समुद्र आहे. तर आम्ही चाललेलो आहोत आता पहिल्यांदाच वहिनीच्या माहेरी, म्हणजेच वहिनीची बहीण आहे तिकडे अर्नाळा किल्ल्यामध्ये. तर त्यांच्या घरी आम्ही पहिल्यांदाच चाललेलो आहोत. आम्हाला फिरायचा होता अर्नाळा किल्ला, तर आम्ही त्याच्यासाठीच चाललो आहे. तर ते लोकं पण तिथेच राहतात. मग आम्ही पहिल्यांदा जाणार आहेत आम्ही त्यांच्या घरी, म्हणजेच त्या ताईच्या घरी, आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून अर्नाळा किल्ल्यामध्ये जाणार आहोत. तर आत्ता आम्ही ऑटोने तर निघालो आहे आणि पोचलो आहे. बघा, आम्हाला इथून बोट पकडून जायचं आहे. इथे मस्त अशी मच्छी सुकत घातलेली दिसते आणि पूर्ण रस्त्यावर तर मला मच्छीच दिसत होती. इकडे इकडे समुद्र पण केवढा छान आहे हा अर्नाळ्याचा. आणि इथून मला जायचं आहे बोट पकडून. तर बोटमधून बोटची टायमिंग असतो, त्या टायमिंगवरच आपल्याला बोट मिळते. सो ऑलरेडी ती बोट बोट बघा पूर्ण भरलेली आणि आम्ही आता पळत पळत निघालोय.
सेंटरला बसायचं. भरली आहे पण खूप. ते अर्ध्या घाबरतच आहेत, ते पण कसे पकडून बघ.
थांब थांब, मला तिकडे जाऊ दे. आम्ही जाणार आहोत आणि बोट पूर्ण भरली आहे, त्याच्यामुळे बोट निघू पण शकते. तर आम्ही पळत पळत चाललोय आता. भाऊजी तुम्ही नाही येत आहे ना? दादा येतोय ना पण?
एक उतरू दे, एक एक उतरू दे. ध्रुव सांभाळून. दर्शना, त्याला हात पकडून उभी रे.
चल गुड्डी आतमध्ये
तू ये ग.
चल चल.
सावकाश सावकाश, ये घे.
भाऊजी बाय. ए दादा येतोय ना पण. ते ओलं आहे सगळं. नंतर बसतो. बोट भरलेली होती पण फायनली आम्हाला बोट मिळाली, निघाली नव्हती बोट. सो चला आत्ता आम्ही आतमध्ये बसलेलो आहोत आणि निघाली आहे बोट पुढे जायला. तर दहा ते पंधरा मिनिटाचा रस्ता आहे आणि पर सीट वीस रुपये आहे. पण येताना ते लोकं ते पुन्हा आपली पैसे घेत नाहीत. जेव्हा जातो आपण तेव्हाच एकत्रच पैसे घेतले जातात, कारण त्यांना माहितीच असतं की मोस्टली लोकं रिटर्न येणारी असतात किंवा तिकडचेच असतात, पण ते एकाच वेळेचे एकाच फेरीचे पैसे घेतात. सो बघा मस्त समुद्रातनं आम्ही निघालोय आणि आजूबाजूला ज्या मच्छीमारीच्या बोटी असतात तर त्यासुद्धा आहेत. आणि हा कोळी समाज इकडे जास्त तर सगळे कोळी समाज राहतात. तर या साईडवरून दुसऱ्या पलीकडच्या साईडला जायचं असेल तर बोट हा एकमेव ऑप्शन आहे, दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे इथून मागे येण्यासाठी सुद्धा किंवा इकडे जाण्यासाठी सुद्धा. तर दहा मिनिटातच आम्ही पोचलो होतो बोटने इकडे. आणि उतरण्यासाठी बघा त्यांनी कसं ते स्टँड लावलं आहे बोटला आणि पाण्यामध्येच उतरायला लागतं आपल्याला. बाकी दुसरी काही तिकडे अशी व्यवस्था केलेली नाही आहे की किनाऱ्यावर पूर्ण बोट येईल म्हणून थोडंसं मध्येच थांबते बोट पाण्याच्या. सो फायनली आम्ही निघालो तर आहोतच.
जाम कशाला येणार तिथून. मस्त पोहोचलो आम्ही आता किल्ल्यात, म्हणजे बोटीने उतरलोय, आता पुढे चाललोय, बघूया काय आहे किल्ल्यात.
इथे आतमध्ये सुद्धा खूप मोठा गाव आहे आणि बदक बघा, बदकांचा मस्त थवा चालला होता. म्हटलं थोडंसं शूट करूया, यांना पण घेऊया आपल्या व्हिडिओमध्ये.
फायनली आम्ही घरी आलेलो आहोत.
इथून गावामधून येताना मी बघितलं प्रत्येकाच्या दरवाजामध्ये मला मच्छी साफ करतानाच लोकं दिसत होती.
कुठे
तर हा कोळी, मी जसं तुम्हाला पहिलंच सांगितलं की इकडे जास्त तर कोळी समाजाचे बांधव आपले जे आहेत ते राहतात आणि त्याच्यामुळे ऑफकोर्स त्यांच्याकडेच मच्छी असणार, अजून कोणाकडे असणार.
कोळंबी बघ.
तर आम्ही फायनली आलो घरी आणि ताईंनी जेवणाची तयारी तर केलेलीच होती. ज्या पिवळ्या साडीमध्ये बसल्या त्या ताई आहेत, तर त्यांना आम्ही थोडीफार मदत केली वाटाण्याच्या शेंगा वगैरे सोलून द्यायला. आणि हे जे ते कापतायत ज्याच्यावर बसून, तर ते मला एवढं आश्चर्य वाटत होतं, कारण ते एवढं छोटंसं होतं आणि त्याच्यावर त्यांनी एवढ्या भाज्या कापल्या होत्या आणि प्लस त्या त्याच्यावर बसल्याही होत्या पाय ठेवून.
मला हे भारी आवडलं, एवढं छोटस.
म्हणजे हे एव मी तुम्हाला पुढे दाखवेनच व्हिडिओमध्ये की ते केवढंसं आहे, अगदीच छोटीशी विळी आहे आणि त्याच्यावर त्यांनी एवढ्या सगळ्या भाज्या कापल्या.
चालतच आहे का? केवढे फोटो काढणार आहे?
तर हे ह्या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटलं, कारण मी असं पहिल्यांदा बघितलं होतं ॲक्च्युली. तर इथे ताईंनी बाकीचं सगळं स्वयंपाक तर बनवून ठेवला होता, फक्त त्यांची मला वाटतं भाजीच करायची बाकी होती. सो आम्ही थोडीफार मदत केली त्यांना आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो किल्ल्यामध्ये.
हाय बोल, हाय.
इथे आल्यानंतर मला अजून एक वेगळी गोष्ट दिसली, ती म्हणजे ही चूल. या चुलीमध्ये फक्त असे कोळसे टाकले जातात आणि त्याच्यानंतर त्याला आग लागली जाते. तर हे सुद्धा एक नवीन आहे माझ्यासाठी. गावी आमच्या चूल असते, पण ज्या तिथे लाकडं लावून नंतर मग आग पेटवली जाते, पण इथे डायरेक्ट कोळसे टाकले जातात. आणि हा आहे तो विळी, जो मी तुम्हाला बोलली की एवढा छोटासा माझ्या हातातच उचलला जातोय बघा, अगदी छोटा आहे आणि त्याची त्याचा आकार पण बघा माशाचाच आहे.
अरे जावई बापू काय म्हणताय?
आमची पण इकडे म्हणजे आपले पण चुलत मामा सगळे हान आपले, पण ते कटांचे
अ जावई बापू
काय बोलणार,
शोधायला लागतील.
बोला काहीतरी.
हो दादा, ते आपले सगळे हान.
माझ्या गाडी माझ्या गाडीमध्ये सी एन जी संपलेलं आहे. ते जिथपर्यंत भरणार नाही तिथपर्यंत माझं पोट भरणार नाही.
अच्छा,
तुम्ही तुम्ही संध्याकाळी कसे जाणार?
हा, सगळं नेलं.
चालत जाणार का?
हा आपण जाऊ ना. मी मी गाडीमध्ये बसणार, तू खेच ते रशी लावून.
आपण नाही, तू राहा.
तर ह्या व्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया, कारण किल्ल्याचा पण मला व्लॉग याच्यामध्ये ॲड नाही करता आला, कारण खूप मोठा व्लॉग झाला असता आणि मग तुम्ही पण कंटाळून जाल. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया आपण, जो किल्ल्याचा असेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, छान छान कमेंट्सही येऊ द्या आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. Thank you for watching guys, bye bye.